साला एक मच्छर आदमी को... जाऊ द्या...नाना पाटेकरांचा हा डायलॉग आठवतोय ना यशवंत मधला? जेलमध्ये असलेला नाना लोकांना टाळ्या वाजवून डास मारताना पाहून कविताच बोलायला लागतो. मग काय, नुसत्या शिट्ट्या आणि टाळ्या. ह्या टाळ्या डासांसाठी नाही तर नानांच्या संवादाला दाद देण्यासाठी होत्या. असो, तर असा हा संगीत विशारद कीटक किंवा डास, ज्याला आपण मच्छर म्हणतो, आपलं मनोरंजन करत आपलेच रक्तप्राशन करतो, रक्तरूपाने फीज घेतो म्हणा की. पण मित्रांनो, या संगीत विशारद रूपी रक्तपिपासू कारस्थानी आणि क्षणात भूमिगत होणाऱ्या चपळ कीटकामुळे आपला जीव धोक्यात येऊ शकतो, हे आपण सर्वजणच जाणतो. पण हा प्राणी एखाद्या माणसाला जास्त चावतो बरं का. म्हणजे ना, एखाद्या रूममध्ये बरेच जण झोपलेले आहेत, पण त्यातून एखाद्यालाच प्रचंड प्रमाणात डास चावतात. बाकीचे खुशाल आपले हेलिकॉप्टर उडवत झोपलेले असतात. या मागचं कारण ऐकून तुम्हीही म्हणाल आयला हे भन्नाट आहे. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. पुण्यात सध्या झिका विषाणूची लागण झालेले 2 पेशंट सापडल्याने राज्यभरात एकच खळबळ उडालेली आहे. डास चावल्याने मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया सारखे जीवघेणे आजार होतात हे आपण जाणतोच. आता मात्र झिकासारखा आजार पण डास चावल्याने होतो हे ऐकून सध्या राज्यात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यासाठी राज्याच्या आरोग्य विभागानं डासांचे नमुने गोळा केलेले आहेत. परिसरातील सर्वसामान्यांमध्ये जनजागृती करण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच परिसरातील गर्भवती महिलांच्या आरोग्यावर लक्ष ठेवण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. झिका व्हायरसमुळे कोणतीही गंभीर समस्या उद्भवत नाही, परंतु एखाद्या गर्भवती महिलेला तो डास चावला तर तिच्या गर्भातील बाळावर त्याचा परिणाम होऊ शकतो असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. इवलुसा दिसणारा डास हा मानवासाठी जगातील कुठल्याही हिंस्र प्राण्यांपेक्षा धोकेदायक प्राणी असतो हे आजवरच्या आकडेवारीनुसार स्पष्ट झालेलं आहे. 2018 साली डासांमुळे जगभरात तब्बल 7,25,000 जणांचा मृत्यू झालेला आहे. तर मानवी मृत्यूसाठी जबाबदार घटकांमध्ये दुसरा क्रमांक डासांचा लागतो. त्यानंतर नंबर लागतो साप, कुत्रे, विषारी गोगलगाय, मगर, पाणघोडे, हत्ती, सिंह, लांडगे आणि शार्कच्या हल्ल्याचा.
डासांमुळे होणाऱ्या मृत्यूची ही गंभीर आकडेवारी बघता जागतिक आरोग्य संघटनेने 2017 साली ग्लोबल व्हेक्टर कंट्रोल रिस्पॉन्स 2017 ते 2030 हा GVCR मंजूर केलेला आहे. GVCR हा आजार पसरवणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी धोरणात्मक मार्गदर्शन करण्यासाठीचा कृती कार्यक्रम आहे. आजारांचा प्रादुर्भाव रोखणे आणि संसर्गजन्य आजारांच्या उद्रेकाला वेळीच तोंड देण्यासाठी या कार्यक्रमाची मदत होते. डासांपासून पसरवणाऱ्या आजारांची यादी बरीच मोठी आहे. यामध्ये वेस्ट नाईल ताप, झिका, डेंग्यू, पिवळा ताप, chikungunya, malaria, Saint Louis encephalitis, lymphatic filariasis, La Crosse encephalitis, पोगास्ट आजार, ओरोपावचे ताप, टायना विषाणू आजार, रिफ्ट व्हॅली, सेमलिकी फॉरेस्ट विषाणू संसर्ग, संदबीस ताप, जापनी एन्सेफलायटिस, रॉस रिव्हर ताप असे अनेक आजार डासांपासून पसरतात. डासांमुळे होणाऱ्या वेगवेगळ्या आजारांमुळे 2020 साली तब्बल 6,27,000 मृत्यू झाले होते. काही जणांना इतरांच्या तुलनेत डास अधिक चावतात. डासांनी होणाऱ्या मृत्यूची आकडेवारी बघता काहींना डास जास्त का चावतात हे जाणून घेणं भन्नाट आहे. नर आणि मादी असे दोन्ही डास इतर प्राण्यांना न चावता जगू शकतात. मात्र मादी डासांना प्रजनन चक्र पूर्ण करण्यासाठी रक्ताची गरज असते. जवळपास शतकभरापूर्वी असं मानलं गेलं आहे की कार्बन डायऑक्साईड डासांना आकर्षित करतो. डासांच्या अंड्यांना पोषक तत्व मिळतात रक्तातून. त्यामुळे अंड्यांना आवश्यक पोषक तत्व मिळवण्यासाठी रक्ताच्या शोधात असणाऱ्या मादी डासांना पकडण्यासाठी या वायूचा उपयोग केला जातो. मात्र एखाद्या व्यक्तीकडे अधिक डास का आकर्षित होतात यामागं कार्बन डायऑक्साईडच कारणीभूत आहे याचे कुठेही पुरावे उपलब्ध नाहीत. डास एका व्यक्तीपेक्षा दुसऱ्याला प्राधान्य का देतात हे कार्बन डायऑक्साईड संसर्गाच्या पातळीवरून स्पष्ट होत नाही. मग डास कशाने आकर्षित होतात? तर काही लोकांना डास जास्त चावतात यामागं इतरही काही भौतिक आणि रासायनिक कारणं आहेत. विशेषतः उष्णता, पाण्याची वाफ, आर्द्रता, दृश्य संकेत आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्वचेतून येणारा वास. कोणते वास डासांना सर्वाधिक आकर्षित करतात हे अद्याप नीट समजलेलं नसलं तरी इंडोल, नॉनॅनॉल, ॲक्टेनॉल आणि लॅक्टिक ॲसिड सारखे रेणू डासांना अधिक आकर्षित करतात असा अंदाज अनेक अभ्यासातून बांधला गेला आहे. अमेरिकेतील फ्लोरिडा इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमधील मॅथ्यू डिगेनारो यांच्या नेतृत्वाखालील संशोधकाच्या पथकानं आयनोट्रॉपिक रिसेप्टर या नावानं ओळखलं जाणारं एक गंध असणारं रिसेप्टर शोधलेलं आहे. हे रिसेप्टर एडिस इजिप्ती डासांना लॅक्टिक ॲसिड शोधण्यात मदत करतं. एडिस इजिप्ती डासांमुळे डेंग्यू, चिकुनगुनिया आणि झिका सारखे आजार पसरतात. जेव्हा शास्त्रज्ञांनी डासांच्या अँटिनावर आढळणाऱ्या या रिसेप्टरमध्ये बदल केले तेव्हा त्या डासांना लॅक्टिक ॲसिड आणि मानवाद्वारे उत्सर्जित होणारे इतर अम्लीय गंध ओळखता येत नसल्याचं लक्षात आलेलं आहे.
तर अलीकडेच करण्यात आलेल्या एका संशोधनावरून असं लक्षात आलं आहे की डेंग्यू आणि झिका विषाणू उंदीर आणि मानवी वासाला बदलतात आणि त्यामुळे ते डासांना अधिक आकर्षित करतात. ही एक भन्नाट गोष्टच म्हणावी लागेल, कारण यात डास विषाणूचे वाहक असणाऱ्या प्राण्याला चावून त्यांचं संक्रमित रक्त घेऊन नंतर माणसाला चावतात. ते डासांना आकर्षित करणाऱ्या सुगंधी किटोन आणि ॲसिटोफेनच्या उत्सर्जनात बदल करून हे साध्य करतात. मानव आणि उंदीर प्रजातीच्या प्राण्यांची त्वचा अँटीमायक्रोबियल पेस्टाईड तयार करते, जे विषाणूंची संख्या अधिक मर्यादित ठेवण्यात मदत करते. मात्र डेंग्यू किंवा झिका विषाणूची बाधा झालेल्या उंदरांमध्ये या पेस्टिसाइडचं प्रमाण कमी होतं. परिणामी बॅसिलस जीवाणू आढळतात आणि या वाढीमुळे ॲसिटोफेनो तयार होतं. माणसामध्येही असंच काहीसं घडतं. डेंग्यूची लागण झालेल्या रुग्णांच्या काखेतून गोळा केलेल्या वासाच्या नमुन्यांमध्ये निरोगी व्यक्तींपेक्षा ॲसिटोफेनोचं प्रमाण जास्त असल्याचं आढळून आलेलं आहे. सकारात्मक बाब म्हणजे हे दुरुस्त करता येतं. त्यासाठी एक संशोधन करण्यात आलेलं आहे, ज्यात डेंग्यूची लागण झालेल्या उंदरावर आयसोट्रेटिनॉइनने उपचार करण्यात आले. या उंदरांमध्ये ॲसिटोफेनॉनचं उत्सर्जन कमी झालं आणि यामुळे डासांचं आकर्षणही कमी झालं. ही एकमेव केस नाही जिथे सूक्ष्मजीव प्रसारासाठी डास आणि मानवी शरीराचा वापर करतात. उदाहरणार्थ, मलेरियासाठी कारणीभूत असणाऱ्या प्लाझ्मोडियम फॅल्सिपेरम या परजीवीची लागण झालेली व्यक्ती या रोगाचा वाहक असणाऱ्या ॲनोफिलिस गॅम्बिया डासांना निरोगी व्यक्तींपेक्षा जास्त आकर्षित करते. यामागचं कारण अजूनही अज्ञात असलं तरी ते प्लाझ्मोडियम फॅल्सिपेरमशी संबंधित असू शकते. प्लाझ्मोडियम फॅल्सिपेरम आयसोप्रिनॉइड प्रिकर्सर तयार करतात, ज्याला HMBPP म्हणतात. हे डासांच्या रक्ताच्या आहाराच्या वर्तनावर तसेच संसर्गाच्या संवेदनक्षमतेवर परिणाम करतात. HMBPP विशेषतः माणसाच्या शरीरातील लाल रक्तपेशी सक्रिय करतात, ज्यामुळे कार्बन डायऑक्साईड, अल्डिहाइड्स आणि मोनोटेरिफिनच्या उत्सर्जनाचं प्रमाण वाढतं आणि यामुळे डास अशा व्यक्तींकडे अधिक आकर्षित होतात. रक्ताच्या नमुन्यांमध्ये HMBPP टाकल्यामुळे ॲनोफिलिस कोलुजी, इडिस इजिप्ती सारख्या डासांच्या इतर अनेक प्रजाती मोठ्या प्रमाणात अशा रक्ताकडे आकर्षित झाल्याचं आढळून आलं आहे. एखाद्या व्यक्तीला इतरांच्या तुलनेत डास जास्त का चावतात, त्यामुळे कुठले घटक कारणीभूत असतात हे समजून घेतल्यास संसर्गजन्य आजारांचा धोका कमी करण्यास निश्चित मदत होईल. मित्रांनो, डास चावल्यामुळं होणाऱ्या आजारांची आणि त्यांच्या कारणांची अवघड इंग्रजी नावं ऐकून डोक्याला मुंग्या येतात. एक वेळ मुंग्या आलेल्या परवडतात, पण डास नकोच. जाऊ द्या ना, आपल्याला एवढ्या खोलात जायची गरज नाही. आपण फक्त आपल्याला डास चावणार नाहीत याची खबरदारी घेतली तर खूप झालं.
त्यासाठी घरातील फ्रीज, कूलर किंवा इतर भांड्यांमध्ये अनावश्यक पाणी जमा होऊ देऊ नका. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळा, जेणेकरून डासांची उत्पत्ती रोखली जाईल आणि आपलं व आपल्या प्रियजनांचं आरोग्य चांगलं राहील. तर हे होतं एखाद्याला डास का जास्त चावतात याचं भन्नाट कारण. तुम्हालाही अशीच भन्नाट गोष्ट माहिती असल्यास आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.